नमस्कार, मी प्रवीण देशमुख. आपण पाहत आहात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. प्रेस फोरम जीवन गौरव पुरस्कार जाहीर, ज्येष्ठ पत्रकार मुधोळकर मानकरी. अंगणवाडी सेविकांची विविध मागण्यांसाठी जिल्हा परिषदेसमोर धरणे. आदिवासी संशोधन केंद्राचे महाराष्ट्राचे आयुक्त सरकुटे यांच्या निलंबनाची मागणी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची स्वच्छता मोहीम थंडावली. आता बातमीपत्र विस्ताराने. प्रेस फोरम जीवन गौरव पुरस्कार जाहीर झाले असून हिमायतनगर येथील ज्येष्ठ पत्रकार मुधोळकर तर शंकर चव्हाण पत्रकारिता पुरस्कार नांदेडचे करणसिंह बैस यांना देण्यात आला.
प्रेस फोरम पत्रकार संघटनेतर्फे दिले जाणारे विविध पुरस्कार बुधवारी जाहीर करण्यात आले असून संघटनेतर्फे दिला जाणारा जीवन गौरव पुरस्कार हिमायतनगर येथील ज्येष्ठ पत्रकार मुधोळकर यांना दिला जाणार आहे. याशिवाय शंकरराव चव्हाण पत्रकारिता पुरस्कार पत्रकार प्रल्हाद उमाटे यांना, युवा पत्रकार पुरस्कार अशोक आवळे, इब्राहिम खान, छायाचित्रकार करणसिंग बैस, शेख जुबेर, मयूर कांबळे यांना जाहीर करण्यात आला आहे. दोन हजार पंधराचे पुरस्कार नुकतेच शासकीय विश्रामगृहात झालेल्या बैठकीत प्रेस फोरमचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर हकीम खान यांच्या अध्यक्षतेखाली व संस्थापक अध्यक्ष विजय निलंगेकर, विभागीय संघटक श्याम कांबळे यांच्या उपस्थित घोषणा करण्यात आली.
पानी के अंदर जाके फोटोग्राफी करना पड़ता था. लोग अटक गए थे कई जगह, जाने के लिए रास्ता नहीं था, कहाँ से जाना चाहिए, कहाँ से आना चाहिए, कहाँ कहाँ से आना चाहिए, कहाँ से जाना चाहिए पता नहीं था. वैसी जगह पे जाके मैंने काम किया. फिर उसके बाद दो हज़ार आठ में गुरुद्वारा गद्दी का कार्यक्रम था. जब भी गुरुद्वारे के कार्यक्रम में हमने सबसे ज़्यादा कवरेज दिया है, फुल फुल पेज हमने दिया है. और दो हज़ार आठ में गुरुद्वारे से बाहर देश विदेश से लोग आए थे.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघ यांच्या वतीने जिल्हा परिषद येथे अंगणवाडी सेविकांच्या विविध मागण्यांसाठी कला मंदिर ते जिल्हा परिषद इथपर्यंत भव्य मोर्चा काढण्यात आला. तसेच जिल्हा परिषद समोर धरणे आंदोलन करण्यात आले. अंगणवाडी सेविकांनी आपल्या मागण्यांचा टाहो फोडला.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघ यांच्या वतीने जिल्हा परिषद नांदेड येथे आज भव्य मोर्चा निघाला. आज अंगणवाडी सेविका व मदतनीसच्या जिल्हास्तरीय मागण्याबाबत आज दुपारी कला मंदिर पासून जिल्हा परिषदवर हा मोर्चा येऊन धडकला आणि जिल्हा परिषद येथे धरणे आंदोलन करण्यात आले. जोपर्यंत मोर्चाच्या शिष्टमंडळीशी आपण वेळ देऊन प्रश्न सोडवणार नाहीत तोपर्यंत मोर्चा व धरणे आंदोलन थांबणार नाही. हजारोच्या संख्येने अंगणवाडी सेविका व मदतनीस उपस्थित होते.
विराट मोर्चा आपण जिल्हा परिषदेवर आणलेला आहे. या मोर्चाचा रोष चाटे साहेब तुमच्यावर आमचा बिलकुल नाही, जिल्हा परिषदेवर नाही. हा रोष महाराष्ट्र शासनावर आहे की ज्यांनी आडात पाणी ठेवलं नाही, मग पावऱ्यातून कुठून येईल? महाराष्ट्र शासन हे आड आहे, चाटे साहेब हे पावर आहेत.
आड कोरडा आहे आणि म्हणून आम्ही तुम्हाला दोष देणार नाही. पण सकाळी चुकीचा निरोप.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघ यांच्या मागण्या I S O दर्जाच्या अंगणवाड्या करण्यासाठी सक्ती होऊ नये, मानधन दरमहा दहा तारखेपर्यंत देणे किंवा त्यांच्या बँक खात्यात जमा करणे, मानधन वाढीतील फरकाची थकबाकी देऊन सुधारित दरानुसार मानधन मिळावे, सेवानिवृत्ती झालेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीसला पेन्शनचा लाभ मिळवून देणे इत्यादी मागण्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघ यांच्या होत्या. जिल्ह्यातील सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस मोर्चामध्ये सहभागी होत्या. सर्व मागण्याची सोडवणूक करावी, अन्यथा राज्यात तीव्र आंदोलन झोडू असा इशारा अंगणवाडी सेविका यांनी दिला. यावेळी उपस्थित भगवानराव देशमुख, प्रदेश अध्यक्ष लातूर, अशोक जाधव, जिल्हाध्यक्ष नांदेड, प्रताप मोगलाईकर, अभा अध्यक्ष धुळे यांच्यासह अनेक अंगणवाडी सेविका या मोर्चामध्ये उपस्थित होत्या.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवस्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी अकरा ते साडेतीन पर्यंत.
आणि सायंकाळी सात ते अकरा पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
नव्याण्णव एकवीस शून्य दोन बावीस एकवीस,
अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस बावीस एकवीस.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव तेहतीस सत्याऐंशी.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. आदिवासींवर राज्यभरात होत असलेल्या अन्याय, अत्याचार व त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवणाऱ्या शासन व नोकरशाहीविरोधात रोष व्यक्त करण्यात आला असून आदिवासी संशोधन केंद्राचे महाराष्ट्राचे आयुक्त संभाजी सरकुटे यांना निलंबित करा अथवा राज्यभर आंदोलन करण्याचा इशारा आदिवासी बांधवांकडून देण्यात आला.
आदिवासी संशोधन केंद्राचे महाराष्ट्राचे आयुक्त संभाजी सरकुटे यांना त्वरित निलंबित करा, अन्यथा आदिवासीचे राज्यभर तीव्र आंदोलन करणार. शासनाने सामाजिक न्याय देण्याच्या उद्देशाने आदिवासींना दिलेल्या हक्कापासून त्यांना वंचित ठेवण्याचा प्रकार राज्यातील नोकरशाही वर्षानुवर्षांपासून करीत आहे. आता अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समितीमार्फत खऱ्या आदिवासींना काही फुटकळ तक्रारीवरून बोगस ठरवून त्यांना सामाजिकदृष्ट्या मध्ययुगीन काळात काळात सर्रास नेत्यांचा प्रयत्न चालू आहे, अशी माहिती शासकीय विश्रामगृह पत्रकार परिषदेत बोलताना दिली. त्यामध्ये शंकरराव चांडोळकर, व्यंकटराव खारगेलीकर, रामराव रामोड, प्रवीण जेठेवाड, बळीराम कानेरी, अमित कंठेवाड, साहेबराव मामिलवाड, अतुल पदेवाड, डॉक्टर लक्ष्मीकांत जिरेवाड, रामचंद्र मुसळे, सदाशिव पापुलवार बैठकीत उपस्थित होताना सांगत होते.
जो आहे तो या देशामध्ये तीन राज्यामध्ये आढळतो, तो म्हणजे महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि छत्तीसगड. या तीन राज्यामध्ये मन्नेरवारलू समाज जो आहे प्रामुख्याने राहतो. हा समाज जो आहे आदिम संस्कृतीने अंगीकारलेला असल्यामुळे हा आदिवासी आहे, हा वनवासी कोणी यांना म्हणतात. आणि ह्यांच्या मूळ ज्या चालीरीती आहेत तर ह्या चालीरीती.
उस्मानाबाद व सोलापूर जिल्हा भाजपाचे विभाग संघटन मंत्री अविनाश कोळी हे पुण्याच्या आदिवासी संशोधन व प्रशिक्षण केंद्रात काही आदिवासींची तक्रार घेऊन गेले असता संभाजी सरकुटे यांनी कोळी समाजाला उडवाउडवीचे उत्तर दिलेच, पण कोळी यांना कर्कश भाषेत उत्तर देत त्यांनी आदिवासींना चोर असे संबोधून सर्व आदिवासींचा घोर अपमान केला आहे. यामुळे आज शासकीय विश्रामगृह नांदेड येथे पत्रकारांना बोलताना ते सांगत होते, त्या अधिकाऱ्यांना निलंबित करा, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू, राज्यस्तरीय तीव्र आंदोलन करू, असा इशारा आदिवासी मन्नेरवारलू संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य यांनी दिला आहे.
भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छता अभियानाची सुरुवात केली आणि अनेक नेते मंडळी चमकोगिरी करण्यासाठी या मोहिमेत सामील झाले. नांदेड भाजपचे नेते मंडळी याला अपवाद नाहीत. फोटो काढण्यासाठी एक दोनदा स्वच्छ कपड्यांनी सहभागी झाले आणि पुन्हा गायब झाले.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छता अभियानाची सुरुवात केली आणि अनेक तथाकथित नेते मंडळी चमकोगिरी करण्यासाठी या मोहिमेत सामील झाली, पण नांदेड भाजपाचे नेते मंडळी याला अपवाद नाही. फोटो काढण्यासाठी स्वच्छ कपड्यांनिशी एक दोनदा स्वच्छता मोहिमेत हातात झाडू घेऊन सहभागी झाली. जितक्या वेळा झाडू मारला नाही त्यापेक्षाही जास्त संख्येने स्वतःचे फोटो काढून घेतले. ते सगळ्या माध्यमातून व्यवस्थितरित्या पोहोचविण्याचंही काम त्यांनी केलं आणि त्यानंतर यांची स्वच्छता मोहीम तिथेच संपली. जणू काही त्या कचऱ्याच्या ढिगाऱ्याबरोबर नांदेडचा सर्व कचरा संपला की काय, अशी चर्चा आता नांदेडकरात उघडपणे करताना दिसत आहेत. या अगोदर दुसऱ्या पक्षाचे सरकार असताना त्या पक्षाचे नेते मंडळी एखादी मोहीम महिनाभर तरी चालवत होते, पण इथे एका तासात मोहीम संपते. त्यामुळे त्यांच्या या कृतीमुळे जनता नरेंद्र मोदींना दुसने देत आहेत आणि हेच का नरेंद्र मोदीच्या स्वप्नातील अच्छे दिन असे म्हणून नांदेडच्या नेत्यांवर खमंग चर्चा होत आहे.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. प्रेस फोरम जीवन गौरव पुरस्कार जाहीर, ज्येष्ठ पत्रकार मुधोळकर मानकरी. अंगणवाडी सेविकांची विविध मागण्यांसाठी जिल्हा परिषदेसमोर धरणे. आदिवासी संशोधन केंद्राचे महाराष्ट्राचे आयुक्त सरकुटे यांच्या निलंबनाची मागणी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची स्वच्छता मोहीम थंडावली. याचबरोबर नमस्कार लाईव्ह बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.